विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
नगर परिषदेची रणधुमाळी, भावी उमेदवारांची थेट मुलाखत विदर्भ न्यूज मराठीवर. आगामी नगर परिषद निवडणुकांची रणधुमाळी दिवसेंदिवस रंगत चालली आहे. शहराच्या विकासासाठी आपापल्या योजना, दृष्टिकोन आणि भूमिकांसह भावी उमेदवार आता जनतेसमोर येऊ लागले आहेत. याच पार्श्वभूमीवर विदर्भ न्यूज मराठीतर्फे सुरू करण्यात आलेल्या नगर परिषदेची रणधुमाळी या विशेष मालिकेत शहरातील प्रमुख भावी उमेदवारांची थेट मुलाखत घेण्यात येत आहे. विदर्भ न्यूज मराठीच्या या विशेष मालिकेद्वारे DIGRAS शहरातील मतदारांना उमेदवारांचा खरा चेहरा, विचार आणि बांधिलकी ओळखण्याची एक सुवर्ण संधी मिळत आहे.
नगर अध्यक्षाच्या नवीन वाटचालीकडे ही सुरुवात झालेली आहे. अध्यक्षपदाचे नाव लौकिक होत आहे आणि त्यांना अ, पदामध्ये राहण्याची इच्छा दाट अशी येते. त्यांचा आज आपण इथं परिचय घेऊ.
माझं नाव गणेश गोविंदराव रोकडे, माजी उपाध्यक्ष, नगरपालिका DIGRAS. माझा व्यवसाय हा केक मॉलचा आहे आणि माझी राजकीय कारकीर्द मी एकोणीसशे त्र्याण्णव साली DIGRAS नगरपालिकेचा माझ्या वयाच्या एकोणीस वर्षी उपाध्यक्ष होतो. मी माझं माझं राजकीय जीवन आणि माझं सामाजिक कार्य या कार्याचं दखल म्हणून आज DIGRAS नगरपालिकेकरिता अनुसूचित जाती महिलेसाठी राखीव असलेलं अध्यक्षपद याकरिता माझी मुलगी डॉक्टर स्वाती गणेश रोकडे यांना मैदानात उतरवण्याचा मी प्रयत्नात आहे. सर्वप्रथम DIGRAS शहरातील जनतेला माझं एक नम्र निवेदन आहे की महाविकास आघाडीचे आमचे नेते माननीय माणिकराव भाऊजी ठाकरे आणि मान्य संजय माननीय खासदार संजय भाऊ देशमुख यांच्या नेतृत्वात एक पॅनल लढवण्याचा प्रयत्न चालू आहे. त्या पॅनलच्या अनुषंगाने जर समजा युतीच्या महाविकास आघाडीच्या याच्यातनी काही समजा तडजोडीतनी कमी जास्त जर झालं तर काँग्रेस पक्ष माननीय माणिकराव भाऊ ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वात दिग्रसमध्ये पूर्ण पॅनल लढवण्याच्या तयारीतनी आहे आणि त्या तयारीसाठी काँग्रेस कमिटीनं प्रत्येकाला अर्ज भरण्याकरिता मुभा दिलेली आहे. नगरसेवक पदाकरिता एक हजार रुपये प्रवेश फी ठेवलेली आहे नोंदणी फी म्हणून आणि अध्यक्ष पदाकरिता तीन हजार रुपये नोंदणी फी ठेवलेली आहे. आणि सर्वांनी सर्वांना अशी विनंती आहे की ज्यांना आपली नगरसेवक पदाकरिता किंवा अध्यक्ष पदाकरिता उमेदवारी दाखल करायची असेल त्यांनी तालुका काँग्रेस कमिटी मान्य शंकर भाऊ जाधव व शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मान्य श्री अरबाज धारीवाला यांच्याशी संपर्क साधावा आणि काँग्रेस पक्ष मजबूत कसा होईल आणि आमच्या येणाऱ्या उमेदवारास आपलं भरभरून मतं देऊन सहकार्य करावं अशी मी सर्वांना हात जोडून नम्र विनंती करतो. कमिटीनं सर्वात पहिले आमचे आदरणीय प्रदेशाध्यक्ष माननीय सपकाळ साहेब यांनी विदर्भाची ज्यावेळेस मिटिंग घेतली त्या मिटिंगमध्ये असं सांगितलं की शक्यतो महा महाविकास आघाडी करण्याचा प्रयत्न करा, पण जर होत महाविकास आघाडी करतेवेळी जर काँग्रेसला सन्मानाची वागणूक मिळत नसेल आणि सन्मानाचा वाटा मिळत नसेल तर काँग्रेसनं स्वबळावर पूर्ण निवडणूक लढाले पाहिजे, यासाठी त्यांच्या त्यांनी समर्थन.
पण याच्या पहिले तीस वर्षा पहिले उपाध्यक्ष म्हणून नाही का अं, नगरपालिकामध्ये होते, तर कमबॅक तीस वर्षानंतर आपल्या स- मुलीला उभं राहून, अं, सुशिक्षित मुलीला उभं राहून याच्यामध्ये काय सांगायचं?
माझ माझ्या तीस वर्षापूर्वीचा कमबॅकचा कारण असे आहेत का माझ्या माझ्या मुलीचे शिक्षण, माझा राज व्यवसाय आणि मी माझ्या राजकीय जीवनात मी थोडं मागं होण्यासाठी मी स्वतः विचार केला होता. आणि मी यापूर्वी माझ्याकडे येणाऱ्या सीटच्या हिशोबानं मी अनेक नगरसेवकांना मागासवर्गीय समाजाचे जे रिझर्वेशनमध्ये होते तर त्यांना मी स्वतः उमेदवारी बहाल केली, मी स्वतः मागं राहिलो. कारण काय काय हे पहिले आधी खर आणि शिक्षण हे महत्वाचं आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध असल्यामुळे मला माझ्या फॅमिलीला डेव्हलप करणं हे माझं आद्य कर्तव्य होतं. त्याच्यानंतर राजकीय प्रवास चालू करायचा होता. आणि योगायोग असा आलेला आहे की दिग्रस नगरपालिकेला शंभर वर्षानंतर शंभर वर्षानंतर मागासवर्गीय अनुसूचित जाती विभागासाठी अध्यक्षपदाची धुरा सांभाळण्याची वेळ आलेली आहे. त्या अनुषंगानं दिग्रस शहरात माननीय संजय भाऊ देशमुख साहेब, माननीय माणिकराव भाऊ ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वात एक पॅनल लढवण्याचा एक मानस तयार झालेला आहे. पण त्या अनुषंगानं सुद्धा माझी मुलगी डॉक्टर असल्यामुळं मी सर्वांच्या मतदार आणि मी शेवटच्या टोकापर्यंत पोहोचून माझं सर्व समाजाविषयी सर्व समावेशक काम असल्यामुळं मी सर्व समाजापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करून माझ्या उमेदवाराला कशी भरभरून मदत होईल या अनुषंगाने मी प्रयत्न करत आहोत.
दिग्रस परिसरामध्ये आपल्याला स- समाजामध्ये किती एक योगदान मिळेल?
दिग्रस शहरात जवळपास सहा हजार प्युअर बौद्ध समाजाचे मतदार आहेत. त्या मतदारांनी समजा यदा कदाचित प्रत्येक पक्ष आपला कॅन्डिडेट निवडून येण्यासाठी प्रयत्न करणारच आहे, ते कोणताही पक्ष असो, तर समाजाच्या माणसाला माझ्या विरोधात दुसरा समाजात डायव्हर्शनच्या हिशोबानं हे करणार सुद्धा आहे आणि कॅन्डिडेट उभा करण्याचा आटोकाट प्रयत्नात मी सुद्धा राहू शकतात. पण माझं समाजासाठी गावात असलेलं योगदान, माझं समाजासाठी कार्य करण्याची तळमळ, मी समाजासाठी जे काही करत असतो आणि शेवटच्या टोकापर्यंत, समाजाच्या शेवटच्या टोकापर्यंत मी धावून जाण्याचा जे प्रयत्न करत असतो, त्याच्यामुळं माझ्या समाजाचा कोणताही कॅन्डिडेट कितीही तुल्यबळ असला, कितीही पैसेवाला असला, त्याच्यापेक्षा मी जास्त मतं घेण्याची माझ्यातली क्षमता आहे, ते मी फक्त समाजाच्या भरोशावर.
मागील तीस वर्षाचा जो आपला अनुभव आहे, तुमचा अनुभव जे राहिलेला आहे, त्यासाठी नाही का तुम्ही आता नवीन कॅन्डिडेट आणि नगर परिषद नवीन या अं, वर्षीच्या ह्याच्यात त्यांना नवीन काय अनुभव भेटेल?
मा माझ्या मार्फत माझं जे राजकीय कारकीर्द झालेली आहे, मी या गावाचा दिग्रस नगरपालिकेचा उपाध्यक्ष राहा होतो. त्यावेळेस माझं दिग्रस शहरासाठी साफसफाई, आरोग्य आणि पाणी या मूलभूत गरजेसाठी आणि शैक्षणिक या चारही गरजेसाठी माझे आटोकाट प्रयत्न राहिले. ही कारकीर्द माझी दिग्रस शहरातील तमाम जनतेस, माता भगिनीस मी कसा कार्य करू शकतो हे त्यांना माझ्या तळमळीची जाणीव आहे.
अ, व्यवस्था आणि अ, सुव्यवस्था जे डिग्री आहे ती कशी लावल्या जाईल?
मा माझ्या माझ्या माहितीप्रमाणे जे तुम तुमचं जे प्रश्न आहे त्या प्रश्नाचं उत्तर एक असंच आहे का आम्ही जे कॅन्डिडेट देणार आहोत, जो कॅन्डिडेट आमचा इथं राहणार आहे ते कुबडीवर चालणारा कॅन्डिडेट राहणार नाही. तो उच्च विद्याभूषित असल्यामुळे आणि डॉक्टर असल्यामुळे त्यांना ज्या घरातनी राजकीय वारसा मिळालेला आहे, उदाहरणार्थ सांगायचं म्हणजे मासोळीच्या मुलाला पोहणं शिकवावं लागत नाही, त्यासारखं त्यासारखं माझी मुलगी राजकीय घराण्यातून वावरत असल्यामुळे तिला कोणत्याही गोष्टीचा आधार घेण्याची ती स्वतः सक्षम आहे आणि ती स्वतः त्या गोष्टीचं नेतृत्व करण्यास तयार आहे.
जेणेकरून आपल्याला आपल्या मार्फत दिग्रस हा परिसर कसा आणि कुठपर्यंत नाही का न्यावा असा वाटतो आपल्याला?
माझ्या माझ्या अनुभवानुसार आणि माझ्या गावातील संबंधानुसार माझा प प्रथम ध्यास आहे गावाचा विकास, भ्रष्टाचार विरहित काम करणे आणि सर्वसामान्य जनतेपर्यंत त्याचं टोकापर्यंत पोहोचून त्यांच्या अडीअडचणींना मदत करणे हाच माझा ध्यास आहे. भ्रष्टाचार मुक्त दिग्रस नगरपालिका कशी करता येईल आणि सर्वांना सुविधा कशी देण्यात येईल याच्यासाठी माझे आटोकाट प्रयत्न राहतील.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.